नमस्कार, मी Appasaheb Khot, Appasaheb Khot Official या यूट्यूब चॅनलवरून आपल्याशी संवाद साधत आहे. क्रमशः Kadambari वाचन या सदरामध्ये सावलीची सोबत ही Kadambari मी आपल्यासमोर वाचत आहे. या कादंबरीतील सर्व घटना, प्रसंग आणि पात्रे काल्पनिक असून तसा जर कुणाला एखाद्या प्रसंगी किंवा एखादी घटना आपल्या जीवनाशी साम्य वाटत असेल तर तो निव्वळ योगायोग समजावा. क्रमशः Kadambari वाचन. कादंबरीचं नाव सावलीची सोबत. प्रकरण विसावे. सखे, आई सोडून गेल्यापासून एकटेपण खूप जाणवू लागलं. घरी मी एकटीच असायची. अमर शाळेला जायचा, नेहमीच्या उद्योगाला. मग मी घरी शिलाई मशीनच घेऊन बसायची. मुलगी आपल्या मुली आपल्या सासरी सुखात होत्या. याच दरम्यान दारूची उधारी वाढत गेली होती आणि त्या उधारीत त्यांनी घेतलेली हिरो होंडा गाडी उधारीवारी गेली. दारू पिण्याला आकडा लावायला पैसे नसायचे. अगं उसने तरी कोण देणार? मग पाच हजार रुपये मागायला याने सुरुवात केली. बाहेरच्या बाहेर पिऊन तसेच राहायचे, दिवसभर घरी यायचे नाहीत. जेव्हा केव्हा जेवणाची शुद्ध राहिली तर बडबडत यायचे, बडबडतच जेवायचे. मी थोडी भिवूनच असायची. तरी घरी दुसरं कोणी नाही याची कल्पना असल्यानं माझ्या जावांचं बारीक लक्ष असायचं. मोठ्यानं आवाज वाढला की ते त्या त्या दोघी धावत यायच्या. त्यांच्या आधारावर तर मी मूळ घरी आत्मविश्वासाने राहत होते. असेच दिवस जात होते. माझ्या आईला जाऊन चार पाच महिने झाले असतील. एका सायंकाळी सहाच्या दरम्यान ती बाहेरून आले. ती माझ्या घरच्यांना शिव्या घालतच आले. अलीकडे घरची माणसं माझ्याकडे येत जात होती ना. ही माझ्या घरची माणसं मला फूस लावतायत असं त्यांना वाटत असावं. शिवाय आता हातात पैसा नव्हता. मग कोणत्या ना कोणत्या मार्गांचा अवलंब करून पैसे त्यांना मिळवायचे होते. मग त्यांनी त्यांच्या डोक्यात संशयाचं भूत शिरलं आणि ते तर जाता जात नव्हतं. किती ऐकून घ्यायचं ग? परक्या माणसांच्या सावलीवरही संशय घ्यायचा या माणसानं. नको नको ते बोलायचे. शेवटी मला नाही सहन झालं. चांगले अमर प्रेम केलं तुम्ही माझ्यावर. सारी दुनिया आठवण ठेवील आपल्या दोघांच्या प्रेमाची. तुमच्या तुमच्या प्रेमाचं उदाहरण देतील. कोणी कोणावर प्रेम करायचंच नाही.
का प्रेम किती फसवं असतं याचा जिवंत पुरावा आहात तुम्ही. आयुष्यभर नाटक केलं, फक्त प्रेमाचं नाटक. तुमच्या फसवी नाटकी प्रेमाला मी बळी पडले हो. मला पुढं बोलता आलं नाही, तोंडाला कोरड पडली. मी धाव मोक धाय मोकलून रडू लागले. कड सावरत म्हणाले, मी हरले, आता हरले मी. किती जिद्दीने मला संसार करायचा होता, किती स्वप्न पाहिले होती, पण आता नाही, आता मी जगणार नाही. बस झालं हे नाटक. आणि मी किती प्रेम केलं यांच्यावर, निष्पाप मनानं प्रेम केलं सगळ्यांच्यावर ग, जीवापाड प्रेम केलं. माझी आई, वडील, भावंड, चुलते, सासरे, दीर, जावा, जावांची मुलं, शेजापाजाऱ्यांच्यावर, सगळ्यापासून सगळ्यांच्यावर मी मनापासून प्रेम केलं, जीव ओतून प्रेम केलं. माझ्या मुलांना मी या प्रेमाची शिकवण दिली ग. सगळ्यांना आपलेपणा देत राहिले, आपुलकी, माया, जिव्हाळा सर्वांना दिला. कधी कोणाबद्दल वाईट चिंतलं नाही, वाईट कृत्य केलं नाही, कधी कोणाच्या दारी गेले नाही. अर्ध पोटी झोपले ग, पण कोणाकडून कधी मदतीची अपेक्षा केले केलीच नाही. माझं सत्व जपलं मी. माझं डोकं सुन्न झालं. माझे चुलते म्हणाले होते, त्यामध्ये काय खोटं होतं, म्हणून तर त्यांनी शेवटपर्यंत विरोध केलेला. मला आंधळीला ते कळालंच नाही ग. यांच्या प्रेमापुढं सारी दुनिया कसपटा समान मानली मी, झोकून दिले मी, आणि मला हे शेवटी फळ मिळालं. ठरवलं आता नाही जगायचं, संपून टाकायचा हा प्रवास. थकले आता, बस झालं धावणं. ताकद राहिली नाही, उमेद तर कधीच संपली, इच्छा तर मरूनच गेली. सारा वासनेचा क्रूर खेळ. या खेळात मी एक कळसूत्री बाहुली, नाचवेल तसे नाचवणारी. सारं संपलं, कुठेवर नाचू? माझे सगळे निर्धार, माझी जिद्द, माझी स्वप्न सारी सारी संपली. कधी नव्हे ती इतकी आयुष्याची निरर्थका निरर्थकता मला जाणवू लागली. एका वेगळ्या विचित्र अवस्थेत मी उठले. चुलत्यांच्या नावाचा जप केला. चुकले दादा, चुकले दादा, मला क्षमा करा असं म्हणून मी झोपेच्या दहा बारा गोळ्या खाल्ल्या, कायमची झोप घेण्यासाठी.
सावलीची सोबत मिळाली नाही तरी सुद्धा तिच्या शोधातच आयुष्य संपवून टाकण्यासाठी. जेव्हा मला हे सहन झालं नाही, याची जाणीव झाली, तेव्हाच मी आत्महत्येचा करण्याचा प्रयत्न केला ग. पण तिथेही देवानं माझी उपेक्षाच केली. झोपेच्या गोळ्या खाऊनही मला मरण आलं नाही. घरचे सगळे धावून आले, मला दवाखान्यात ॲडमिट केलं. माझ्या मुलांचं दैव बलवत्तर म्हणून मी वाचले. जेव्हा मी शुद्धीवर आले तेव्हा खूप खूप रडले. खरं तर मला जगायचं नव्हतं. मी क्षणाक्षणाला मरण जगत होते, तरी देहानं मी मरत नव्हते. आता मी सर्वांच्या समोर कशी जाऊ? हे तोंड कसं दाखवू? माझी मलाच कीव येऊ लागली. वाटलं उठावून कोणी नाही असं पाहून त्या दवाखान्यातील फॅनला फास लावून घ्यावा, करावा एकदाचा शेवट, असा मी निर्धार केला. त्याच विचारात मला ग्लानी आली. मी झोपून राहिले. जेव्हा मला जाग आली तेव्हा अमर माझ्या उशाशी बसून रडत होता. मला भडभडून आलं, माझं अंतकरण द्रवलं. मी डोळे उघडताच तो माझ्या कुशीत शिरला. आई, आई, काय केलंस ग हे? आणि तो माझ्या गळ्यात पडला. धाय मोकळून रडत होता. मला माझ्या पारसासाठी जगायला हवं. हो, जगायलाच हवं. मी कर सावरलं. मी उठून बसले. त्याला मिठीत घेतला, स्वतःलाही सावरलं. त्याच्या तोंडावरून दाट केसावरून हात फिरवीत मी मायेने त्याला पुन्हा जवळ घेत म्हणाले, नाही बाळा, नाही, तुला सोडून मी कुठं कुठं जाणार नाही. मी तुझ्यासाठी जगेन, फक्त तुझ्यासाठी. मी दवाखान्यातून घरी आले. माझ्या ना माझ्या नाही घरी आले, माझ्या भावाच्या घरी आले. अमरच्या भविष्याचा विचार करू लागले. काय करावे मला कळेनासे झाले. त्याचवेळी थोरल्या मुलीने मला धीर दिला. धाकटी येऊन गेली. नाही म्हटलं तर मी आत्महत्येचा प्रयत्न केला हे सर्वांना कळलंच होतं. माझ्याबद्दल सर्वांना सहानुभूती होतीच, पण नुसत्या सहानुभूतीनं माणसं उभं राहत नाहीत ग. नुसत्या सहानुभूतीनं माणूस उभं राहत नाही. जगायला त्यापेक्षा खूप काही लागतं. ते धैर्य आणि होतं. जगायला धैर्य लागतं, पण तेच नेमकं माझ्यातनं हरवल्यासारखं मला वाटत होतं. नेमके अशा वेळी धाकटी माझी पोटची गती लहान असून तिनं मला समजावलं, तिनं मला सावरलं. मी आता हळूहळू सावरत होते. एवढं सगळं रामायण घडल्यावर तरी यांच्यात काही फरक मुळीच नाही. मला वाटलं आपली बायको मरणाच्या दारातून परत आली. आपण फार मोठी चूक केली, आता सावरायला हवं.
पण नाही, व्यसनाधीन माणूस हा सरड्यासारखा रंग बदलणारा, कुंपणा पलीकडची जगाची त्याला काय कल्पना. आपण आणि आपलं जग यातच सुख मानणारा हा व्यसनी माणूस, त्याला मुलाबाळांची आणि बायकोची काय पर्वा. मला दवाखान्यातून येऊन दहा पंधरा दिवस झाले तरी हा माणूस इकडे फिरकला नाही की साधी विचारपूसही नाही. पुढे जेव्हा जवळचे पैसे संपले तेव्हाच त्यांना माझी आठवण आली. मला माहेर येऊन आता तीन आठवडे झाले असतील तेव्हाची गोष्ट. एका सकाळी घरात कोणी पुरुषमान पुरुषमान एका सकाळी घरात पुरुष कोणी नाही याची त्यांना त्यांनी अंदाज घेतला असावा. सर्व खात्री झाल्यावर ते आले. ते फुल्ल होऊनच. अवतार तर पाहत नव्हता. मला त्यांच्याकडे पाहिल्यावर किळस आली आणि किवी आली. असा कसा हा माणूस? या माणसाचं काळीज कशाचं असेल? किती निष्ठुर. बायको मरणाच्या दारातून परत आली. इतक्या दिवसातून एका शब्दाने विचारपूस नाही. घरी येऊन मी चुकलो, मी चुकलो, आता दारू पित नाही, मला क्षमा कर, तू आपल्या घरी चल. असं अगदी असं घडेल असं वाटत होतं, पण नाही, घडलं ते वेगळंच घडलं. आता तर त्यांना रान मोकळंच होतं ना. मी घरी नाही म्हटल्यावर यांचा अवतार एखाद्या शूरासारखा. सारं रान मोकळंच होतं ना त्यांना, मग कसं येतील सावरायला मला? सारी दुःख सारी दुःख पचवायला मी जिवंत कशी राहिले हेच मला कळत नव्हतं. आता काय करायचं मी विचार करत होते. बरं, आता आले ते अशा अवस्थेत की गल्लीच्या तोंडापासून शिव्या देतच आले. जवळच्या गोठ्यातील काठी घेतली आणि दारात आपटत म्हणाले, वंदे बाहेर ये, मला आत्ताच्या आत्ता पैसे हवे आहेत, पैसे दे. माझा राग अनावर झाला. मी बाहेर येऊन म्हणाले, लाज वाटत नाही का पैसे मागायला? इतक्या दिवसात बायको मुलगा कुठे आहे त्याची साधी चौकशी नाही. नुसते प्यायला आणि चांगलं खायला मिळालं की झालं, वाटोळ झालं की ह्या अशा तुमच्या वागण्यानं. तसे ते चिडून माझ्या अंगावर आले. तोपर्यंत काकी बाहेर आल्या. त्यांनी मला अडवून घरामध्ये घातलं आणि ह्यांना जायला सांगू लागल्या. म्हणाल्या, इथून जावा, मी जाणार नाही, मला ठेवीच्या पावत्या हवेत. त्यांनी काठी आपटायला सुरुवात केली. संध्याकाळी माणसं शेतात म्हणून घरी येतील आणि तुमच्या ठेवीच्या पावत्या तुम्हाला परत देतील, जा तुम्ही.
काकी पुन्हा म्हणाली. काकीने कशी तरी समजूत घातली तशी ते पाय आपटीत निघून गेले आणि काकीच्या गळ्यात पडून मी रडू लागले. संध्याकाळी घडला प्रकार मी सर्वांना सांगितला. काही वाटेल ते घडो, पण ठेवीची पावती द्यायची नाही, धाकट्या चुलत्याने स्पष्ट सांगितलं. मला बाहेर बाहेर मला बाहेरच्यांचा आधार वाटू लागला होता हे खरं आहे. तरी पण हे किती दिवस असं चालणार म्हणून झोप लागत नव्हती. माझी तब्येत तब्येत तर खालावून गेली होती. दोन दिवस घरीच आले नाहीत ते आणि एका सकाळी अकरा वाजता आले. त्यांचा तो उग्र अवतार बघून माझे हात पायच गळाले. अमर तर लहान पोर भीतीनं थरथरू लागलं. मी काही करू शकत नव्हते. मी फक्त एकटी नव्हते, काकी होत्या, अमरही होता, पण असून काय करायचं आम्ही? सर्व शेतात गेलेली, गल्लीतही कोणी माणूस दिसेना. ह्यांनी तर वेगळ्याच पवित्रात बेसावध होऊन हल्ला करावा तसा डाव साधलेला. वंदे, मला पावती पावती हवी आहे, मला ठेवीची पावती दे, त्याने रोखून बा बघत माझ्याकडे म्हटले आणि हातात नारळा एवढा दगड घेतला. पावत्या तिच्याकडे नाहीत, मालकांच्याकडे आहेत. ती दुपारी येतील, त्यांच्याकडून घ्या, जावा आता. काकी म्हणाल्या. तुम्ही मध्ये पडू नका, तुम्हाला एकदा सांगतो. त्यांनी दगडाकडं पाहून वेगळ्याच शब्दात काकींना दम दिला. मग मात्र मी काकींना म्हणाले, काकी काकी द्या त्या ठेव पावत्या, जळू देत तिकडं. वंदना, पावती देऊ नको, माझं ऐक. तू तिकडच्या घराकडे इकडे ये, माझ्या घरात ये, माझ्या घरात ते येत नाहीत, माझं ऐक. काकी विनवणी करू लागली, पण मलाच ते सहन होण्यापलीकडचं होतं. मी ठेव पावती देऊन मोकळी झाले. त्यांनी ठेवीची पावती हातात घेताच ते पाठमोरे झाले. वंदा, तू असं करायला नको होतंस, काकी म्हणाली. काकी, अगं माझी सही झाल्याशिवाय पैसे मिळत नाहीत. बँकेत फक्त एकाच्या सहीवर पैसे काढता येत नाहीत, आमचं जॉईंट खातं आहे. मी काकींना सांगितलं. तरी पण तू चूक केलीस. त्यांनी काही खोटं खोटं नाटं सांगून सही तुझी सही करून पैसे काढणार ते. बघ परस्पर पैसे काढतात का नाही ते.
माझ्या मनात उलटसुलट विचार येऊ लागले आणि मी धाय मोकलून रडू लागले. रडण्याशिवाय माझ्या हातात दुसरं काही होतं आणि घडलंही तसंच. दुपारी एक वाजता धाकटे चुलते शेतातून आल्यावर त्यांनाही कळलं. तसे ते चिडून म्हणाले, मूर्ख आहेस तू, मी येईपर्यंत तुला थांबता येत नव्हतं. अगं त्यानं डाव साधला, पंचवीस हजाराला तो मुकलीस. चल जाऊ बँकेत, काय झालं ते तरी बघू. मी आणि चुलते तसेच बँकेत धावत गेलो. मला बघून बँक मॅनेजर मला म्हणाले, त्यांना आश्चर्य वाटलं. मला म्हणाले, तुम्ही तर आजारी आहात असं कळलं. म्हणजे? माझा चेहरा कसा कसा नुसा झाला. तुमच्या मिस्टरांनी सांगितलं तुम्ही खूप आजारी आहात, आत्ताच दवाखान्यातून तिला घरी आणलंय, दवाखान्यात आठ दिवस ठेवावं लागलं, दवाखान्याचं बिल प प दवाखान्याचं बिल पाहुण्यांनी भागवलं, त्यांनीच पैसे दिले, आता त्यांचे पैसे परत द्यायला नकोत का? म्हणून ठेवीवरती पैसे काढायचे नाही किंवा ठेव पावती मोडायची म्हणून मी आलोय. हे काय तिची सही घेऊन आलोय. मी आजारी असल्याचं खोटं सांगून त्यांनी माझी सही केली. बँकेतील लोकांचा त्यावर उपाय चालला नाही. त्यांनी पंचवीस हजार रुपये दिले. तरी पण तुम्हाला सांगतो, तुमच्या दुसऱ्या मुदतमन ठेवीच्या पावत्या मी ठेवून घेतल्या आहेत. त्यांची एकंदरीत हालचाल पाहता मला संशय आलाच. माझ्याकडे आहेत पावत्या. साहेब म्हणाले. तरी बरं केलं, चुलते म्हणाले. असतील इथंच कुठं तरी, अहो आत्ताच अर्ध्या तासापूर्वी गेलेत, असं म्हणून साहेब आपल्या कामात गुंतले. आणि पंचवीस हजार घेऊन हा माणूस गायब झाला. तो पंधरा दिवसांनी सर्व पैसे संपूनच माघारी आला. बँकेत जाऊन पुन्हा तेच नाटक. साहेबांनी मला समक्ष घेऊन आल्याशिवाय पैसे देता येत नाहीत असं स्पष्ट सांगितलं. त्यामुळं तर खूप चिडले. संध्याकाळी पिऊन नेहमीप्रमाणे आलेच, चिडूनच होते. माझ्यासह सर्वांना शिव्या देऊ लागले. पण सकाळी अगोदरच वैतागून गेलेली चुलते, भाऊ, वडील या सर्वांना त्यांनी शिव्या द्यायला सुरुवात केली. त्या सर्वांनी यांना मारायला सुरुवात केली. जसे ते मार खाऊ लागले तसे अत्यंत वाईट वाईट शिव्या देऊ लागले. तसा मार जास्तच वाढत चालला. मला सहन होईना, मला ते पाहावेना. मी पुढं झाले, त्यांच्या अंगावर पडले. मारू नका दादा, मारू नका, मारू नका. सखे, रक्तबंबाळ अवस्थेत त्यांना गल्लीच्या तोंडी घालवलं. काय तुमची अवस्था करून घेतली.
कसे होता आणि कसे झालात? का असं वागता हो? जा जा इथून, इथं मार खायला परत येऊ नका. मी हात जोडते तुम्हाला. ते निघून गेले. मी तिथंच अंधारात रडत बसले. माझ्या सोबतीला फक्त अंधार होता. मग सांग सखे, आता कुठं आणि कशी शोध शोधू ग मी सावलीची सोबत? सारी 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 आशा संपली. अंधाराला कवटाळावं लागलं मला आता. कदाचित आयुष्यभरासाठी सुद्धा सावलीची सोबत शोधता शोधता हाती काही येईल ग माझ्या? सांग ना सखे. धन्यवाद.